श्रीदास ज्ञानेश्वर अध्यात्म ज्ञानपीठ तीर्थक्षेत्र सोनारखेड येथे नुकतीच वेदमूर्ती गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी भेट दिली. तपोमूर्ती आचार्य गणेश्वर शास्त्री विविध शास्त्र तसेच विषयांचे विद्वान म्हणून गणल्या जातात. देशातील महान विद्वानांमध्ये गणमान्य गणेश्वर शास्त्री द्रविड यांनाही गणल्या जातं. ते धर्मप्रचारार्थ भारतभर भ्रमण करतात. ते काशीतील विद्यालयात विद्याभ्यास शिकवतात. ते रामघाट येथील श्री वहुभराम शालिग्राम सामवेद विद्यालयाचे संचालक आहेत. इथे विद्यादान आणि ज्ञानदानाचे पवित्र कार्य निरंतर सुरू आहे. त्यांनी परदेशी नागरिकांना देखील हिंदू धर्माचं शिक्षण दिलं आहे. vidharbhaची प्रति आळंदी म्हणून गणल्या जाणाऱ्या या अध्यात्म ज्ञानपीठास द्रविड गुरुजींनी भेट दिली. यावेळी अध्यात्म ज्ञानपीठाचे पीठासीन आचार्य वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ विद्वत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज इंगळे यांच्या हस्ते तपोमूर्ती गणेश्वर शास्त्री द्रविड यांचं पूजन करण्यात आलं. मंदिराच्या गर्भगृहातील माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत श्री संपत महाराज, भगवान सिद्धेश्वर यांचं दर्शन तथा श्री दास ज्ञानेश्वर लिखित ग्रंथसंपदेविषयी विचारणा, अध्यात्म ज्ञानपीठातील नित्य चालत असणाऱ्या वारकरी संप्रदाय उपक्रमाविषयी आनंद समाधान व्यक्त करत पुढेही हे सत्कार्य असंच सुरू असावं याकरिता त्यांनी आपले आशीर्वाद दिले.
देवघरा आला, आला देवघरा आला. पुढे आरंभोनी कथा, गंधमाळा बुकाक्षदा, गंधमाळा बुकाक्षदा, देवघरा आला.
आज आपल्या येथे तीर्थक्षेत्र सोनारखेड येथे वेद विद्या वैभव सालंकृत तपोमूर्ती वेदमूर्ती आचार्य गणेश्वर शास्त्री द्रविड काशी यांचं आगमन झालेलं आहे आणि हा अतिशय पर्वकाळ म्हणावा लागेल आपल्या या अध्यात्म ज्ञानपीठासाठी. आज सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाही आले काय. आणि देवघरा आला देवघरा आला, भक्ती सन्माने पूजिला, अशा या लोकोक्तीप्रमाणे या संत महात्म्यांचं आपण वर्णन करू शकतो. या अध्यात्म ज्ञानपीठाला त्यांनी आल्यानंतर प्रथम दर्शनी अध्यात्म ज्ञानपीठाचे जे पीठासीन आचार्य आहे गुरुवर्य हरिभक्तीपरायण श्री दास ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते त्यांचं पूजन झालं. तदनंतर गर्भगृहातील या माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांच्या श्री विग्रहाचं दर्शन, त्याच्यानंतर गुरुवर्य संपत महाराजांच्या या पंचक्रोशीमध्ये परमार्थाची वेल पल्लवित केली असे असणारे संपत महाराजांचं दर्शन, त्याच्यानंतर सिद्धेश्वर भगवानांचं दर्शन. आणि गुरुजींनी आल्यानंतर म्हणजेच आचार्य द्रविड शास्त्रींनी परिपूर्ण अध्यात्म ज्ञानपीठाचा परिसर बघितला, आनंद व्यक्त केला, समाधान व्यक्त केलं, एक दिव्यतम आनंदाची अनुभूती. आणि तदनंतर त्याच पद्धतीनं गुरुवर्याने जी ग्रंथसंपदाचं लेखन केलेलं आहे त्याच्या.